नमस्कार, आज तेवीस जून बघूया आज रात्री जोरदार गडगडाटासह कुठे मुसळधार पाऊस होईल. या यासोबतच चोवीस जून रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तरेकडील विभागामध्ये मुसळधार पाऊस आहे. गुजरातमध्ये देखील मुसळधार पाऊस पडलेला आहे. किनारपट्टीला देखील मुसळधार पाऊस, त्यानंतर सातारा सांगलीमध्ये देखील काहीसा मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसलेला आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यामध्ये देखील लातूर आणि धाराशिव, त्यासोबत नांदेडमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. त्यानंतर यवतमाळ, अकोला, वाशिममध्ये देखील मुसळधार पाऊस, अमरावती आणि जळगावच्या विभागामध्ये देखील पहाटे पहाटे मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि त्यानंतर नाशिकचा आणि छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी देखील काल मुसळधार पाऊस आहे. या व्यतिरिक्त गोंदियाच्या आणि भंडाऱ्याच्या विभागामध्ये देखील मुसळधार पाऊस आहे आणि बाकी संपूर्ण विदर्भामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडलेला आहे. सध्याची स्थिती आपण बघितली ते तर जे तीव्र पावसाचे ढग आहेत तर त्यामध्ये नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, अहमदनगर, मध्यवर्ती आणि उत्तर, त्यासोबत दक्षिणेकडील विभागामध्ये पुणे, त्यासोबत ठाणे, पालघर, नाशिक, यानंतर जळगाव, बुलढाण्याचे देखील उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील विभाग, त्यानंतर अकोला, अमरावती आणि वर्ध्यामध्ये देखील या ठिकाणी तीव्र पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्रीचा जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर आज रात्री जो मुख्य पाऊस असेल तर तो खास करून आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामध्येही जर बघितलं तर नगर तालुका, त्यानंतर नेवासा, श्रीरामपूर, राहता, राहुरी या संपूर्ण ठिकाणी जोरदार असा गडगडाट होणार आहे. या ठिकाणी विजा पडण्याच्या घटना देखील घडू शकतात. यासोबत मुसळधार पाऊस देखील होणार आहे. त्यामुळे आपले जे मुख्य पाळीव प्राणी असतील तर ते आपण निवाऱ्याच ठिकाणी लवकरात लवकर पाऊस येण्याच्या अगोदर बांधा आणि आपली देखील स्वतःची काळजी घ्या. विजा कडकडाट असताना बाहेर पडू नका, कारण की या ठिकाणी तीव्र असं वातावरण असणार आहे. काही ठिकाणी वादळी वारा देखील वाहण्याचा अंदाज आहे. यानंतर तीव्र गडगडाटाचा पाऊस असेल तर तो पुणे जिल्ह्यामध्ये देखील होण्याची शक्यता आहे आणि पालघर, ठाण्यामध्ये देखील अंदाज असेल. या व्यतिरिक्त जर बघितलं आपण तर जळगाव आणि धुळ्याच्या आसपास देखील या ठिकाणी जोरदार गडगडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असेल. त्यामुळे या ठिकाणी देखील काळजी घ्या. अमरावतीमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा देखील, बुलढाणा त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, खास करून बघितलं आपण दक्षिणेपासून तर लातूर, नांदेड, त्यासोबत अकोला, वाशिम, वर्धा, त्यानंतर बीड, अहमदनगर, पुणे, त्यासोबत ठाणे आणि पालघर, उत्तरेकडील जळगाव, त्यासोबत धुळे आणि नंदुरबारपर्यंत हा पाऊस आज रात्री पडणार आहे. या संपूर्ण ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी होण्याचा अंदाज आहे.
तर खास करून नगर जिल्ह्यामध्ये काळजी घ्या. उत्तरेकडे देखील चांगल्यापैकी पाऊस असेल आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे या चार पाच तालुक्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की विजांचा तुफान कडकडाट असेल. यानंतर चोवीस जूनसाठीचा हवामान विभागाचा प्रमुख इशारा बघितला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. तर सातारा आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट, पुण्याच्या घाटामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट, तर पालघर, त्यानंतर अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट, नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा आणि वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. अशा प्रकारे मुसळधार पावसाची येलो येलो अलर्ट आहे. बाकीचे जर आपण बघितले इशारे तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट. बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा उद्यासाठीचा इशारा आहे. आपला हवामान अंदाज जर उद्यासाठी बघितला तर जो तीव्र पाऊस असेल तर तो कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, त्यासोबत रायगड या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी होण्याचा अंदाज आहे. उत्तरेकडील पालघर, ठाणे, मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज. एकंदरीत कोल्हापूरपासून ते सातारा, त्यासोबत पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या संपूर्ण या घाटामध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी होण्याचा अंदाज राहील. या पाठोपाठ जर आपण पाऊस बघितला तर तो पुणे, अहमदनगर, त्यासोबत जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी असेल. या व्यतिरिक्त जो काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस बनू शकतो तर तो जालना, त्यानंतर अकोला, वाशिम आणि अमरावतीपर्यंत असेल. या व्यतिरिक्त परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बनेल. बाकी ठिकाणी साताऱ्याच्या पूर्व विभागापर्यंत काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद देखील होऊ शकते. सोलापूरमध्ये देखील ही स्थिती. बाकी बीडचा अजून देखील काहीसा विभाग येऊन या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. बाकी ठिकाणी देखील गड ढगांची निर्मिती होऊन गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. गडचिरोलीच्या देखील एक दुसऱ्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी संपूर्ण ठिकाणी उद्यासाठी देखील पावसाचा अंदाज असेल. अशा प्रकारचा एकंदरीत चोवीस जूनसाठी अंदाज आहे. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.